Hey hi everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सर्व? मी अपेक्षा करते की तुम्ही पण छान, मस्त आणि मजेत असाल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरातील सर्वात महत्त्वाच्या कामापैकी एक म्हणजे भांडी घासण्याबद्दल बोलणार आहोत. पण त्याचा कंटाळा अनेकदा अनेकांना येतो, कारण भांडे असे आहेत ना, सकाळ, दुपार, संध्याकाळ आणि एवढंच नाही तर काही खाऊ वाटलं आणि परत आपण काही जेवण बनवलं तर पुन्हा भांडे पडतात आणि रोज रोज तेच तेच काम करून बऱ्याचदा कंटाळा येतो आणि साहजिकच आहे हे. आणि खूप भांडे घासायला दिसल्यानंतर भांडे बघूनच भांडे घासायचं मन होत नाही, आधीच थकवा येतो आणि आपलं मन नसताना आपण एखादं काम करायला जातो तेव्हा ते काम एकतर मनासारखं होत नाही किंवा मग त्या कामाला उशीर होतो. पण बघा, काही सोप्या ट्रिक्स आणि सवयी आपण हे सवय करून घेतल्या तर हे काम आपलं हलकं आपण करू शकतो. चला तर मग कंटाळा न करता कशा प्रकारे भांडे घासायचे ते पण न थकता झटपट कसं काम करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहा, थोड्याच दिवसावर नवरात्र आली आणि घराची क्लिनिंग मी चालू केलेली आहे आणि तीच तुमच्यासोबत थोडी थोडी करून रोज शेअर करणार आहे. तर पहा, जे जे भांडे होते म्हणजे डबे वगैरे ते मी आधीच रात्रीच घासून घेतले आणि वाळले देखील आणि पुसून व्यवस्थित एकाच ठिकाणी गोळा करून ठेवले आहे, म्हणजे एकात एक घालून ठेवले. आणि त्यानंतर बघा, जे आपले कांदे बटाटे जाळी ती सुद्धा रिकामी करून ठेवली आणि बाकी तुम्हाला मी दाखवलेच भांडे घासायला काढलेला पसारा. तर खूप भांडे मी किचन ओट्यावर ठेवले आहे. आता भांडे घासायला लिक्विड कशा पद्धतीने तयार करायचे ते मी तुम्हाला दाखवते. तर पहा, या ठिकाणी एक मोठा चमचा मी निरमा पावडर घातली आहे. तर आपल्याला किती पाणी घ्यायचं म्हणजे तुमचे किती भांडे आहे त्यानुसार तुम्ही पाणी घ्या. तर या ठिकाणी मी एक पातेले घेतले, एक पातेलीमध्ये भरपूर भांडे होतात, तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. तर बघा, निरमा घातल्याच्या नंतर दोन चमचे मी बारीक मीठ घातलं आणि मीठ नंतर आता एक चमचा मी बेकिंग पावडर घालत आहे. तर याऐवजी तुम्ही व्हाईट व्हिनेगरचा वापर केला तरीही चालेल.
आणि तुम्ही जे भांडे घासायला लिक्विड यूज करत असेल, मी या ठिकाणी विम जेल करते, तर विम जेल माझं संपलं आहे, आता मी आहे एवढ्यामध्येच भांडे घासणार आहे. तर पहा, तुमच्याकडे असेल तर तुम्ही एक चमचा ते देखील ऍड करा. तर पाण्याला थोडं गरम करून घ्यायचं आणि गरम पाण्याने काय होते, पटपट असे भांडे पण निघतात. भांड्यांचा जो तेलकटपणा चिकटपणा आहे तो पण पटपट असा निघतो. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला गरम पाणी करून घ्यायचं आहे. आपण हे लिक्विड बनवलं, हे मिक्स करायचं. मिक्स केल्याच्या नंतर पाच मिनिटांनी आपला गॅस बंद करायचा. जास्त पाण्याला उकळी देखील येऊन द्यायची नाही, कारण काय होणार, निरम्यामुळे पाण्याला जर उकळी आली तर पूर्ण पाणी खाली जाणार, तर त्यामुळे पाण्याला जास्त उकळी येऊन द्यायची नाही. तर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये पाणी आपलं घ्यायचं भांडे घासण्यासाठी. तर बघा या ठिकाणी मी अर्ध पाणी ठेवले आणि अर्धच पाणी घेतले. जसं जसं आपलं पाणी संपत जाईल त्याच पाण्यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी ऍड करायचं आणि मग भांडे घासायचे. तर बघा छान असा फेस येतोय. सुरुवातीला काय होतंय की फेस होत नाही पाण्याचा, त्यानंतर बघा छान असा फेस होतोय भांडे घासायला घेतल्याच्या नंतर आणि भांडे देखील छान क्लीन होतात. या ठिकाणी मी नवरात्रीची तयारी म्हणजे नवरात्रीच्या तयारीसाठी भांडे घासायला काढले. तर पहा, दिवाळीसाठी पण तुम्हाला हा व्हिडिओ खूप फायदेशीर होईल. जेव्हा आपण अशा सणावारांना किंवा मध्ये आधी आवरायला काढतो तर हे कसं आवरायचं, म्हणजेच भांडे कशा पद्धतीने घासायचे ते तुम्हाला सांगते आणि मग त्यानंतर आपण रोजच्या रोज कशा पद्धतीने घासायचे ते देखील तुम्हाला सांगते. तर पहा, मी आधी काय करते, जे जे भांडे रोजच्या यूज यूजमध्ये नाही ते आधी घासण्यासाठी घेते. कारण बघा, आपण जेव्हा घरातील पसारा काढतो किंवा मग भांडे घासायला काढतो तेव्हा आपला मूड एकदम फ्रेश असतो आणि जसजसे भांडे वाढत जातात तस तसं ते भांडे बघून आणि भांडे घासून घासून थकल्यासारखं होतं आणि एंडिंगला आपलं भांडे घासायचं मनच राहत नाही आणि खूप दंगल्या दमल्यासारखं होतं आणि हातामध्ये सुद्धा एवढी एनर्जी राहत नाही. तर तसं होऊ नये म्हणून मी आधी काय करते ते तुम्हाला सांगते. तर पहा, मी तीन टप्प्यामध्ये भांडे डिवाइड करते. माझ्याकडे जास्त डबे नाहीये, सहाच आहे आणि जसे म्हणजे जसजसे ते रिकामे होतात तेव्हाचे तेव्हा मी घासून टाकत असते, त्यामुळे ते जास्त खराब होत नाही. तर ना माझ्याकडे परवा रात्री जरा वेळ होता, म्हणजे जेवण वगैरे काय मला जास्त बनवायचं नव्हतं, म्हणून जे डबे आहे ते मी आधीच घासून घेतले. आणि बघा बरण्या कशा क्लीन करायच्या त्याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्ही जर नसेल बघितला तर व्हिडिओच्या एंडिंगला मी त्याचा व्हिडिओ देते. तर पहा, डब्बे आणि बरण्या माझ्या या ठिकाणी घासलेल्या आहेत. आता बाकीचे भांडे बाकी आहेत. आता या ठिकाणी बघा, भांडी घासायचा जर कंटाळा येतोय तर त्यासाठी मी लिक्विड कशा पद्धतीने बनवलं आणि ते लिक्विड बनवल्याच्या नंतर पटपट असे भांडे घासून होतात, तर ते तुम्हाला मी सांगितलंच. आणि दुसरं ऑप्शन म्हणजे आपल्या आवडीचं काम, म्हणजे आवडीचं तुम्हाला काही गाणे ऐकायला आवडत असेल, कुठलं भजन असेल किंवा एखादा ब्रॉडकास्ट म्हणा किंवा वेगळं काय तुम्हाला आवडत असेल तर ते तुम्ही करू शकता. तर बघा या ठिकाणी मला गाणे ऐकायला आवडतं, तर म्हणून मी भांडे घासता घासता माझे ऑलरेडी अर्धे भांडे घासून झाले. त्यानंतर बघा मी छान असे गाणे लावून दिले ना, आता गाणे ऐकत ऐकत बाकीचे काम पूर्ण करत आहे.
जसजशी माझे थोडे थोडे भांडे घासून होतात तस तसे मी लगेचच भांडे सुकायला घालत आहे. आणि भांडे मी बेडरूममध्ये सुकायला घात घालते कारण बाहेर पाऊस चालू आहे आणि बाहेर वाळणार नाही आणि पावसाचे शिंतोडे भांड्यांवर उडतील म्हणून बेडरूममध्येच मी वाळत घालत आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की मी डिवाइड करून भांडे घासत आहे, तर पहिल्या टप्प्यामध्ये मी बरण्या घासल्या, तरीही बरण्या माझ्या रोजच्या वापरायच्याच बरण्या घासून झाल्या. जसं की मी एका बाकीच्या बरण्यांमध्ये पापड वगैरे भरून ठेवले आहेत त्या तशाच आहेत. आता त्या मी एकदम लास्टला घासायला काढणार. तर पहा, सुरुवातीला मी बरण्या घासल्या, त्याच्या दुसऱ्या दिवशी मी जे घरामध्ये मोठे डबे आहेत ते घासले. तर तुम्ही असंच करू शकता, एकदमच सर्व भांडे घासायला काढू नका, कारण एकदम काढल्याच्या नंतर थकतंय पण आणि आजारी देखील पडतंय एकदम सगळं काढल्याच्या नंतर, आणि इच्छा देखील कामाची होत नाही. तर पहा, जर कोणी मदतीला असेल तरच तुम्ही सर्व एकदम घासायला काढला काढा, नाही तर मग काढूच नका. तर पहा, या ठिकाणी हा माझा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे मी भांडे बाकीचे घासायला काढले आहे. आता ते देखील मी डिवाइड करूनच घासते. आता कसं घासते मी तुम्हाला दाखवतेच. घरामध्ये असे भांडे असतात जे आपण यूज पण करत नाही आणि जास्त खराब देखील झालेले नसतात. असे भांडे घासायला काढल्यानंतर पटपट घासून होतात, जास्त मेहनत पण घ्यावी लागत नाही आणि आपली बरीचशी भांडे घासून काम आवरल्यासारखं वाटतं. आणि रोजची वापरायची भांडे कमी आणि एक्स्ट्रा किंवा मग ठेवणीची भांडे आपल्याकडे खूप असतात. तर पहिल्या टप्प्यामध्ये मी ती भांडे आधी घासते. म्हणजे बघा, एक्स्ट्राचे आपल्याकडे ग्लास असतात, तांबे असतात, मोठे मोठे ताट किंवा मग स्टीलचे पातेले, जे की मी हे सगळे ठेवणीचेच आहे, म्हणजे हे माझे जास्त यूज होत नाही, ते आधी मी घासून घेत आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये ॲल्युमिनियम किंवा मग जर्मलची भांडे असतात, ती घासण्यासाठी खूप वेळ लागतो आणि खूप घासून घासून पण ती भांडे छान अशी चमकत नाही किंवा घासल्यासारखी दिसत नाही. तर अशा भांड्यांना मी वेगळंच ठेवते, म्हणजे स्टीलच्या आधी घासून घेते, त्यानंतर ॲल्युमिनियम किंवा जर्मलची भांडे घासते. आणि त्यानंतर बघा, जे भांडे आपण रोज यूज करतो आणि जास्त खराब झालेले आहे, म्हणजेच तळण वगैरे तळतो आणि तेलकटपणा चिकटपणा त्यावर असतो आणि ती भांडे लवकर निघत नाही, तर ती भांडे सर्वात लास्ट मी ठेवत असते. कारण बघा, आपण आधीच हे भांडे घासायला घेतले तर घासून घासून हात दुखायला लागतो आणि या भांड्यांना एवढा वेळ जातो ना, आपण पण थकून जातो, मग बाकीचे भांडे घासायचं होत नाही आणि ते बाकीचे भांडे राहून जातात आणि हे भांडे घासूनच थकतो आणि जास्त काम केल्यासारखं पण वाटत नाही आणि थोडं काम करून देखील आपल्याला खूप थकवा आल्यासारखं जाणवतं. त्यामुळे जी भांडे पटकन होणारे आहे आणि जास्त खराब देखील झालेली नाही, सुरुवातीला तीच आधी घासायला घ्यायची, म्हणजे खूप काम झाल्यासारखं वाटतंय. तर आज मी तेच केलंय. अजून माझे बाकीचे भांडे घासायचे बाकी आहे, जी भांडे माझे यूज मध्ये नाहीये तर असे भांडे मी आज घासायला घेतले आहे. तर बघा, छान असे चमचम करत आहे आपले भांडे.
मी तर असं सांगेन, घरातल्या इतर लोकांनाही मदतीला घ्या, त्यामुळे वेळ पण वाचतो आणि कामं पण पटपट होतात. आणि बघा, मी आधी सांगितलेच, भांडी घासताना काहीतरी छान गाणी जी तुम्हाला आवडतात किंवा तुमच्या आवडीचे आहे किंवा दुसरं एखादं तुम्हाला काय आवडत असेल तर ते तुम्ही ऐका, म्हणजेच तुमचं मन प्रसन्न होईल. त्यामुळे शेवटपर्यंत भांडे घासायला आपल्याला कंटाळा देखील येणार नाही, मन देखील छान आपले फ्रेश राहील. आणि स्वतःची स्वतःला एक चॅलेंज द्या की एका तासामध्ये आपली एवढी एवढी भांडे घासून झालीच पाहिजे आणि ते चॅलेंजमध्ये स्वतःचं काम पूर्ण करायचं ठरवा. जर तुम्ही असा स्वतःची स्वतःला निश्चय केला किंवा चॅलेंज दिलं तर ते काम बघा बरोबर एक एका तासामध्ये जेवढं तुम्ही टाइम दिला तेवढ्या टाइमामध्ये पूर्ण होतेच होते. तर बघा, या सोप्या टिप्स वापरून तुम्ही भांडी घासायचं काम हलकं करू शकता, तेही कंटाळा न येता काम पूर्ण करू शकता. घरातील प्रत्येक कामामध्ये काहीतरी नवीन शिकण्याचं शिकण्यासारखं असतं आणि ते काम आनंदाने करायचं असतं. यानंतर बाकीची राहिलेली कामं किंवा भांडे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या ते मला नक्की कमेंट करून सांगा. या पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही इंटरेस्टेड असाल तर लवकरच मी तो देखील तुमच्यासोबत शेअर करील. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनल नक्की व्हिजिट करा, म्हणजे तुम्हाला बाकीचे व्हिडिओ देखील बघायला भेटतील. चला आपण भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.